एकीकडे जगभर दिल्लीमधील प्रदूषणाची चर्चा असताना दुसरीकडे दिल्लीतील कायदा आणि सुव्यवस्थेची लत्तरे लाल किल्ल्यावर टांगली गेली आहेत. दिल्लीतील कायदा सुव्यवस्थेचे सध्या 3:13 वाजलेत. arvind kejriwal यांच्यावरील हल्ल्याने दिल्ली सुरक्षित नाही हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. दिल्लीला पूर्ण राज्याचा दर्जा नाही. दिल्लीची सुरक्षा व्यवस्था केंद्र सरकारकडे आहे. दिल्ली सरकारला याबाबत काहीच करता येत नाही. देशाच्या राजधानीत दररोज 5 दरोडे पडतात. एकीकडे दिल्लीतील वाढत्या गुन्ह्याची चर्चा होत असताना दुसरीकडे दिल्ली पोलिसांवर टीका होत आहे. मात्र त्याच वेळी दिल्ली पोलिसांमधील 13,000 पदे रिक्त आहेत. नमस्कार, मी प्राची शिरकर प्रहारमध्ये आपलं स्वागत करते. राष्ट्रीय गुन्हे नोंदणी अहवालात दिल्लीमध्ये गुन्हेगारीचे प्रमाण देशात सर्वाधिक असल्याचं म्हटलं आहे. आकडेवारीनुसार दिल्लीमध्ये दररोज 1189 गुन्हे दाखल होत आहेत. दिल्लीत प्रति लाख रहिवासी 1832.6 गुन्हे आहेत आणि हा दर देशात सर्वाधिक आहे. त्याचवेळी जयपूर दुसऱ्या स्थानी आहे, परंतु येथील गुन्ह्यांचे आकडे दिल्लीच्या तुलनेत प्रति लाख 916.7 म्हणजेच निम्मे आहेत. येथे लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे देशातील सरासरी गुन्हेगारी दर लाख लोकसंख्येमागे 258.1 आहे, तर दिल्लीत हा आकडा 1832.6 आहे. आता दिल्लीतील महिला घाबरलेल्या आहेत. तेथील महिलांवरील गुन्ह्याचे प्रमाण 144.4% म्हणजे देशात सर्वाधिक आहे, तर राष्ट्रीय सरासरी 66.4% आहे. दररोज सरासरी 3 घटनांसह दिल्लीमध्ये वर्षभरात बलात्कारांच्या 1212 घटना नोंदल्या जात आहेत. मुंबईच्या तुलनेत दिल्लीमध्ये महिलांवरील गुन्हे दुप्पट आहेत. दिल्लीमध्ये महिलांवरील गुन्ह्याच्या घटना वार्षिक 14,158 आहे. मुंबईत हा आकडा 6,176 आहे. बंगळुरूमध्ये हाच आकडा 3,924 आहे. म्हणजेच दिल्ली महिलांसाठी बंगळुरूपेक्षा तिप्पट असुरक्षित आहे. 1 लाख लोकसंख्येमागे महिलांवरील सर्व प्रकारच्या गुन्ह्याच्या बाबतीत दिल्ली दुसऱ्या क्रमांकावर आहे. kejriwal यांच्यावर हल्ला अशा वेळी झाला आहे जेव्हा ज्येष्ठ नागरिक आणि लहान मुलेही भीतीच्या सावटाखाली आहेत. ज्येष्ठ नागरिकांच्या गुन्ह्याची प्रकरणे गंभीर आहेत. दिल्ली याबाबतही आघाडीवर असल्याचं दिसतंय. 2021 मध्ये ज्येष्ठ नागरिकांशी संबंधित 1166 गुन्हे घडले होते. 2022 मध्ये ते वाढून 1315 झाले आहेत. दुसऱ्या क्रमांकावर असलेल्या मुंबईमध्ये ज्येष्ठ नागरिकांशी संबंधित 572 गुन्हे दाखल झाले आहेत. बंगळुरूमध्ये ही संख्या 458 इतकी आहे. लहान मुलांवरील गुन्ह्यांमध्ये दिल्ली अव्वल आहे. तिथे असे 8683 गुन्हे दाखल झाले आहेत. तर मुंबईमध्ये ही संख्या 3178 आणि बंगळुरूमध्ये 1578 आहे. 2021च्या तुलनेत 2022 मध्ये राजधानीमध्ये सायबर गुन्ह्याची संख्या दुप्पट झाली आहे. 2021 मध्ये सायबर गुन्ह्यांची 345 प्रकरणे होती, ती 2022 मध्ये 685 पर्यंत वाढली आहे. दिल्लीची लोकसंख्या देशाची राजधानी असल्याने अतिमहत्वाच्या व्यक्तींचा वावर आणि वाहतूक नियंत्रण आदी बाबी विचारात घेतल्यास दिल्लीसाठी सुमारे 94,000 पोलीस कर्मचारी असावेत असे संख्याशास्त्र सांगते.
परंतु प्रत्यक्षात 13,000 पदे रिक्त आहेत. 2024 पासून जेमतेम 5.5 हजार जागा भरल्या गेल्या. आश्चर्याची बाब म्हणजे केंद्र सरकारने दिल्ली पोलिसांच्या बजेटमध्येही कपात केली आहे. 2024-25च्या अंतरिम बजेटमध्ये भाजपने दिल्ली पोलिसांच्या बजेटमध्ये 4.5% कपात केली. आदल्या वर्षीच्या सुधारित अंदाजाच्या तुलनेत ही घट स्पष्ट दिसते. दिल्ली दंगली तपासाच्या दिल्ली पोलिसांवर न्यायालयात ताशेरे ओढले गेले होते. ही दंगल 2020 मध्ये झाली होती. अतिरिक्त सत्र न्यायाधीशांनी पुराव्याशिवाय अहवाल दाखल करून न्यायालयाचा वेळ वाया घालवल्याची टिप्पणी केली होती. दिल्ली दंगलीचा तपास, RPO पत्र आणि पुराव्यांची छेडछाड या प्रकरणी दिल्ली न्यायालयाने एकापेक्षा जास्त वेळा दिल्ली पोलिसांवर ताशेरे ओढले आहेत. 1 मे 2024 रोजी सर्वोच्च न्यायालयानेही न्यूज क्लिक प्रकरणातील दिल्ली पोलिसांच्या भूमिकेकडे बोट दाखवलं होतं. kejriwal यांच्यावरील हल्ल्यानंतर दिल्लीमध्ये गुन्हेगारी आणि असुरक्षितता हा राजकीय मुद्दा बनलाय. हे वेगळं सांगण्याची गरज नाही. येत्या निवडणुकीमध्ये तो मोठा मुद्दा असेल. kejriwal यांनी दिल्ली विधानसभेत दिल्लीतील सुरक्षेचा मुद्दा उपस्थित केल्यानंतर केंद्राला ठोस उत्तर द्यावं लागणार हे निश्चित आहे. आकडेवारी दर्शवते की दिल्ली आता महिला, लहान मुले आणि ज्येष्ठ नागरिकांसाठीही सुरक्षित नाही. विधानसभेतील भाषणात kejriwal यांनी केंद्र सरकारवर कायदा आणि सुव्यवस्था राखण्यात अपयशी ठरत असल्याचं स्पष्टपणे सांगितलं. माजी मुख्यमंत्री दिल्लीत सुरक्षित नसल्याने पदयात्रेलाही जाऊ शकत नाहीत. मग दिल्लीत सुरक्षित कोण? दिल्लीत कायद्याचे राज्य नाही का? असे प्रश्न उपस्थित होतात. आम आदमी पक्षाचा आरोप आहे की उपराज्यपालांचा बहुतांश वेळ दिल्ली सरकारच्या मंत्र्याच्या विरोधात अजेंडा चालवण्यात जातो. ईशान्य दिल्लीतील welcome कॉलनीतील राजा मार्केटमध्ये घडलेली एक घटना याचे ताजे उदाहरण आहे. येथे पहाटे 5:30 वाजता भर दिवसा गोळी झाडली गेल्याने 22 वर्षीय महिला गंभीर जखमी झाली. 20 ऑक्टोबर 2024 रोजी रोहिणी भागात स्फोट झाल्याने प्रशांत विहार येथील केंद्रीय राखीव दलाची शाळेची भिंत पडली आणि कारचे नुकसान झाले. कुठेही गोळी झाडली जाऊ शकते, कुठेही स्फोट होऊ शकतो, असे दिल्लीतले सध्याचे चित्र आहे. अलीकडेच टिळकनगरच्या कार शोरूम मध्ये गोळ्या झाडल्या गेल्या, त्यात 3 जण जखमी झाले. 5 कोटी रुपयांची मागणी असलेले खंडणीचे पत्र सोडून गुन्हेगार पळून जातात. खुनाचा आरोपी दिल्ली पोलीस ठाण्याच्या बाथरूम मधून उडी मारून फरार होतो. याच सुमारास पूर्व दिल्लीत एका 35 वर्षीय व्यक्तीची निर्घृण हत्या करण्यात आली. त्याच्या मानेवर आणि पोटावर चाकूने वार केले गेले आहेत. नातेवाईकांच्या घरी 30 वर्षीय तरुण मृतावस्थेत आढळला. 2 भावंडाचे मृतदेह त्यांच्या वडिलांच्या दुकानात सापडले. एक फूड डिलिव्हरी एजंट अलीकडे मृत आढळला. टोळी युद्धाचाही फटका दिल्लीला बसलाय.
दिल्लीत दररोज 23 लहान मुले, 40 महिला आणि 3 ज्येष्ठ नागरिक गंभीर गुन्ह्याच्या बळी पडत आहेत, असे हे एकूण चित्र आहे. दिल्ली परिवहन महामंडळाच्या बसमध्ये आजही बहिणींना मार्शल भैया आठवतात. kejriwal यांनी 2015 मध्ये बसमध्ये मार्शल तैनात केले होते. निर्भया घटनेनंतर बसमध्ये कोणताही अनुचित प्रकार घडला नाही, त्यामुळे मार्शल्सची भूमिका महत्त्वाची ठरली. नोव्हेंबर 2023 मध्ये उपराज्यपालांनी 10,000हून अधिक मार्शल निवृत्त केले. हा मुद्दा केवळ मार्शलच्या पुनर्नियुक्तीचा नाही, तर महिलांच्या सुरक्षिततेशी संबंधित आहे. मुख्यमंत्री आतिशी यांनी अलीकडेच म्हटलं की भाजप नेते विजेंद्र गुप्ता यांनी उपराज्यपालांची भेट घेऊन मार्शल नियुक्त करण्यास राजी केल्यास त्या kejriwal यांना निवडणुकीदरम्यान विजेंद्र गुप्ता यांच्या विरोधात उमेदवार उभे करू नयेत अशी विनंती करतील. साहजिकच मार्शल्सची बडतर्फी आणि पुनर्स्थापना हा मोठा राजकीय मुद्दा बनला आहे.